नमस्कार, मी भैयासाहेब पुंडलिक पाटील, अध्यक्ष, शेतकरी सहकारी संघ Bhadgaon, अध्यक्ष काही बापूसाहेब पुंडलिक काडू पाटील शिक्षण संस्था गुढे, सहसंपर्क जिल्हा शिवसेना जळगाव. तमाम Bhadgaon तालुका गुढे वडजी गटातील सर्व माता बंधू भगिनी यांना आपले या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपल्याला सर्वांना सुख, समृद्धी, समाधानाची भरभराटी जावो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. तसेच मागील महिन्यात अतिवृष्टीच्या सावटाने Bhadgaon तालुक्याला प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या ठिकाणी आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून खूप चांगल्या पद्धतीची मदत शेतकऱ्यांना मिळवून दिली. काल परवापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर खूप साऱ्या प्रमाणात पैसे, पीक विमा असेल, केळी पिकाचं असेल, या अशा बऱ्याच प्रमाणात खूप जवळपास 80 ते 90% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येण्याचं सुरू झालं आहे. शेतकऱ्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण त्यामुळे दिसत आहे. आम्ही स्वतः ग्रामीण भागामध्ये आता जेव्हा फिरतोय लोकांना शुभेच्छा देण्यासाठी, त्या ठिकाणी शेतकरी जी काही हानी झाली ती खूप मोठ्या प्रमाणात झाली. ती हानी तर काही पूर्ण होणार नाही, परंतु जे काही आपल्या कार्यसम्राट आमदारांनी काही शासनाकडे पाठपुरावा करून जी काही मदत मिळवून दिली ती सुद्धा त्यांच्यासाठी आज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना खूप मोठी मदत ती मिळून गेली. म्हणून आज शेतकऱ्यांमध्ये सुद्धा खूप चांगलं आनंदाचं वातावरण आहे आणि आपला लोकप्रतिनिधी असावा कसा हे सुद्धा त्या लोकांच्या मनात आलं की आपण असा लोकप्रतिनिधी असेल तर निश्चित सगळ्या शेतकरी, सामाजिक याच्यातले दीन दलित गरीब सगळ्यांसाठी एक काम करणारा नेता आपला आहे. म्हणून सगळे आज सगळे आनंदात आहेत आणि सगळ्यांना पुनश्च मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.